नमस्कार, मी वैशाली. Vaishali's recipe आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. मुलांना शाळेची सुट्टी पडलेली आहे आणि त्यामुळे त्यांना रोज रोज वेगवेगळा खाऊ काय द्यायचा हा सर्वांनाच मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आज मी करणार आहे Makhana recipe. आपण पाहणार आहोत आपल्या रेसिपीसाठी लागणारं सर्व साहित्य. या वाटीच्या मापाने तीन वाट्या मी मखाने घेतलेले आहेत, तर दीड वाटी मी गूळ घेतलेला आहे. जितके मखाने घेतलेले आहेत त्याच्या अर्ध्या भागात आपण गूळ घेतलेला आहे. पांढरे तीळ, तूप आणि काळं मीठ. इथे आपण गॅस लावून कढई देखील गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण आपण घेतलेले मखाने घालून घ्यायचे. मखाने असे नरम असतात, त्यामुळे आपल्याला ते अगदी क्रिस्पी भाजून घ्यायचे आहेत. क्रिस्पी भाजून घेण्यासाठी काय करायचं, आपली गॅसची जी फ्लेम आहे ती लो करायची. जास्तीत जास्त पाच ते सहा मिनिटात आपले जे मखाने आहेत ते अगदी व्यवस्थित क्रिस्पी भाजून होतात. आपले मखाने अगदी व्यवस्थित भाजून झालेले आहेत, पाहू शकता. हे भाजलेले मखाने मी यामध्ये काढून घेत आहे. तीळ देखील भाजून घेणार आहोत. आपले तीळ देखील व्यवस्थित भाजून झालेले आहेत. याच कढईमध्ये आपण घेतलेलं गूळ घालून घेणार आहोत. गूळ असं बारीक करून घेतल्यामुळे ते अगदी व्यवस्थित आणि लवकर मेल्ट होतं. थोडंसं पाणी घालून घ्यायचं, त्यामुळे काय होतं, आपला गूळ जो आहे तो मेल्ट व्हायला मदत होते. गॅसची फ्लेम लो करून आपल्याला असाच गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम किंवा हाय ठेवल्यावर काय होतं, आपला गूळ मेल्ट होतो लवकर, पण काय होतं, करपतो. अशी एक वाटी घ्यायची, त्यामध्ये असं पाणी घ्यायचं आणि आपला जो गुळाचा पाक आहे तो यामध्ये थोडासा घालून बघ पाहायचा. आपला गुळाचा पाक अजिबात चिकट झालेला नाहीये. यामध्ये आपण घेतलेलं तूप घालून घ्यायचं. तुपामुळे आपल्या गुळाला चकाकी येते आणि छान चव देखील येते. असं पाणी घ्यायचं, पाहू शकता आपण जसा पाक टाकलाय त्याचाच शेपमध्ये तो वरती आलेला आहे. त्याची अशी गोळी तयार झाली पाहिजे. जसा आपल्याला पाहिजे तसा अगदी मस्त असा आपला गूळ मेल्ट झालेला आहे. यावेळेला आपला गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद करून झाल्यावर आपण यामध्ये इतकंच मीठ घालून घेणार आहोत.
आपलं मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये तीळ घालून घेणार आहोत. तीळ पाकात घातल्यामुळे ते अगदी व्यवस्थित मिक्स होतात. आता अजिबात वेळ न घालवता आपण यामध्ये आपण भाजून घेतलेले मखाने घातलेले आहेत, ते देखील असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपला पाक जसा जसा थंड होतो तसा तो घट्ट होतो. पाहू शकता आपले मखाने अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. इथे मी एक परात घेतलेली आहे. तुम्ही ज्या भांड्यामध्ये हे काढून घ्या त्या भांड्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं. मखाने कोमट असेपर्यंतच ते असे वेगवेगळे करायचे. आपण मखाना रेसिपीसाठी जो गूळ वापरला तो काळा गूळ आहे, त्यामुळे काय होतं तो जास्त चिकट होत नाही. तुम्ही जर चिकीचा गूळ वापरणार असाल तर त्याला जास्त तार येईपर्यंत वाट बघत बसायचं नाही. तो मेल्ट झाल्यावर थोडा चिकट व्हायला लागला की गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून घ्यायची. त्यामध्ये आपले तीळ आणि मखाने ॲड करायचे. पाहू शकता आपले परातीतले सर्व मखाने व्यवस्थित सेपरेट देखील करून झालेले आहेत. आपले मखाने करून खाण्यासाठी देखील तयार आहेत. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर वेळ न घालवता तुम्ही लवकरात लवकर करा. तुमची ही एखादी कोणती आवडीची रेसिपी असेल तर ती मलाही कमेंटमध्ये शेअर करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या नेहमी रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.